विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वीणा चौक येथे राहणारी एक सत्तावीस वर्षाची मै महिला आहे. अ, तिची फेसबुकवरून अ, मार्च दोन हजार एकवीसमध्ये एका मुलाशी ओळख झाली. त्याच्यानंतर त्यांचे मैत्रीत रूपांतर झाले. त्यानंतर सदर मुलाने तिला अ, मैत्रीतून एका उल्हासनगर तीनमधील डॉल्फिन क्लब लॉजवरती नेऊन तिच्याशी अ, शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याचा व्हिडिओ घेतला आणि त्या व्हिडिओद्वारे ते व्हायरल करेल याची धमकी देऊन तिच्याबरोबर पुन्हा तिला अ, त्याच्याशी लग्न करण्यास भाग पाडले. लग्न झाल्यानंतर त्या अ, मुलाने आणि त्याच्या नातेवाईकांनी, सासरकडच्या मंड अनेक व्यक्तींनी, सा सासू असेल, ननंद असेल, इतरांनी मिळून तिला तिच्या वडिलांकडून पैसे आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे शारीरिक व मानसिक त्रास दिला. त्याच्यामध्ये त्याला वेगवेगळ्या प्रकारे दुखापतसुद्धा केलेली आहे. काही रक्क घरच्यांकडून काही वस्तू आणि पैसेसुद्धा आणायला भाग पाडलेले आहे. या सर्व गोष्टीबाबत सदर अ, महिलेने अ, माननीय उल्हास कोर्टामध्ये तक्रार दिली, फिर्याद दिली आणि माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अ, पोलीस निरीक्षक गौड हे करत असून अ, त्याबाबत अ, तपास चालू आहे.